संभाजी ब्रिगेडच्या वाटचालीत पत्रकारांचे मोलाचे योगदान. ठाणे संभाजी ब्रिगेडच्या आतापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील असे आश्वासन विभागीय अध्यक्ष डॉ योगेश पाटील यांनी दिले. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित केलेल्या सन्मान सोहळा क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या गौरव समारंभात डॉ योगेश पाटील बोलत होते. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाटील यांचा तीन सप्टेंबर हा जन्मदिवस संभाजी ब्रिगेडतर्फे कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा केला होता. त्याचे औचित्य साधून यावेळी संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागातर्फे ठाणे शहरातील अकरा पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यात ठाणे वैभवचे उपसंपादक आणि ठाणे पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामनाचे राजेश पोवळे, पुढारीचे दिलीप
आप सभी को मेरी तरफ से सलाम, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.
स्वराज्य संकल्प शहाजीराजे, स्वराज्य संकल्पिका.
शिंदे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, ई टीव्हीचे मनोज देवकर, एबीपी माझाचे अक्षय भाटकर, टीव्ही नाईनचे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे निकेश शार्दूल, स्थानिक एस नाईन वृत्तवाहिनीच्या अनघा सुर्व्या सुर्वे, सारिका साळुंके, चौफेर दृष्टीचे अमर राजभर यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्ष आणि रकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांचे समयोचित भाषण झाले. सर्वश्री संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉ योगेश पाटील आणि अमित केरकर, ठाणे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार, महिला आघाडीच्या ठाणे जिल्हाध्यक्षा चारुशीला पाटील, विभागीय उपाध्यक्ष जुनैद अन्सारी, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गिरी, ठाणे महिलाध्यक्ष आरती रामटेके व्यासपीठावर उपस्थित होते.